मराठा विद्या प्रसारकच्या ठेवींचा आकडा 125 कोटींपर्यंत. संस्थेची 110वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या कार्यकारी मंडळानं गेल्या 2 वर्षात ठेवी 79 कोटीवरून 124 कोटींपर्यंत वाढवल्या आहेत. म्हणजेच ठेवींमध्ये तब्बल 45 कोटींची वाढ झाली आहे. 38 कोटी 35 लाख कर्ज परतफेड केली आहे. याबरोबरच विना अनुदानित तत्वावरील सेवकांना चालू वर्षात 30 कोटी रुपयांची पगारवाढ दिली आहे. 31 कोटी 93 लाख रुपये संस्थेच्या विविध शाखातील इमारतीच्या बांधकामावर खर्च केले आहे. अशा पद्धतीनं संस्थेची वाटचाल प्रगतीपथावर असल्याचं प्रतिपादन संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केले. नाशिकमधील मविप्र संस्थेच्या कैलासवासी तुकारामजी रौंदळ सभागृहात रविवारी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ठाकरे बोलत होते. सभेप्रसंगी व्यासपीठावर सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, चिटणीस दिलीप दळवी, उपसभापती देवराम मोगल, संचालक doctor Sayajirao Gaikwad, Shivaji Gadakh, advocate Laxman Landge, advocate R. K. Bachhav, advocate Sandeep Gulve, Ravindra Deore, Ramesh Pingale, Krishnaji Bhagat, Pravin Jadhav, Nandkumar Bankar, Vijay Pagar, doctor Prasad Sonawane, Amit Borse, आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, माजी आमदार ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, माजी अध्यक्ष अरविंद कारे, डॉक्टर तुषार शेवाळे, डॉक्टर अभिमन्यू पवार, अशोक पवार, भाऊसाहेब खातळे, डॉक्टर विलास बच्छाव, डॉक्टर विश्राम निकम, नारायण हिरे, विजय गडाख, पुंडलिक थेटे, अंबादास बनकर, सचिन पिंगळे, महिला सदस्य शोभा बोरस्ते, शालन सोनवणे, सेवक सदस्य प्राध्यापक S. K. Shinde, C. D. Shinde, Jagannath Nimbalkar आदी उपस्थित होते. विषय पत्रिकेचं वाचन शिक्षणाधिकारी प्राध्यापक डी. डी. जाधव यांनी, सभेच्या इतिवृत्ताचं वाचन शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके यांनी केले. दुखवटा ठराव दिंडोरी तालुका संचालक प्रवीण जाधव यांनी मांडला. यावेळी सर्वानुमते कार्यक्रम पत्रिकेतील विषयांना मंजुरी देण्यात आली. या विषयांमध्ये मागील सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करणे, सन 2023-24चा वार्षिक अहवाल वाचून मंजूर करणे, हिशोब तपासणीसांची नेमणूक करणे आदी विषयांना सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी आभार मानले.
ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी प्रास्ताविकात पीपीटीद्वारे संस्थेच्या अहवाल काळातील विविध उपक्रम, मान्यवरांनी दिलेल्या भेटी, नामांकित कंपन्यांशी केलेले करार, मिळालेल्या देणग्या, आर्थिक ताळेबंद आदी बाबींचा विकासात्मक आढावा सादर केला. यामध्ये ठाकरे यांनी मांडलेले मुद्दे. सामाजिक उत्तरदायित्वातून नॅब या संस्थेला अंधनिधी म्हणून 10 लाखांची मदत. संस्थेचा माजी विद्यार्थी ऑलिम्पिकपटू सर्वेश कुशारे याला संस्थेच्या वतीनं 1 लाख रुपयांचं बक्षीस. मविप्र संस्थेचे 2024-25 या आर्थिक वर्षाचं अंदाजपत्रक 1087 कोटी 58 लाखांचं आहे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीसोबत मविप्र करणार करार. कॅम्पस रिक्रुटमेंट अंतर्गत एकाच वर्षात तब्बल 3000 विद्यार्थ्यांना विविध कंपन्या, संस्थांमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. मराठा तरुण उद्योजक उपक्रमाअंतर्गत तरुण उद्योजकांनी तब्बल 160 कोटींची उलाढाल केली आहे. वृद्धाश्रम सुरू करण्याचा संस्थेचा मानस आहे. भविष्यातील अनेक योजना राबवण्यात येणार आहे, असेही यावेळी सरचिटणीस ठाकरे यांनी सांगितले. तसेच संस्थेच्या प्रगतीत कार्यकारी मंडळ, संचालक, सभासद, सेवक, पालक यांचेही योगदान असून या बळावरच संस्थेची वाटचाल प्रगतीपथावर असल्याचं सांगत अशीच साथ कायम असू द्या, अशी साद ठाकरे यांनी शेवटी घातली. मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संस्थेच्या 110व्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी उपस्थित सभासद, देणगीदार, आश्रयदाते, हितचिंतक, सेवक, कर्मचारी आदी उपस्थित होते.
ठेवण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू, अशा प्रकारचं आश्वासन या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना देतो. हे काम करत असताना शासनाच्या निमशासकीय अनेक अधिकारी, मंत्री महोदय, मुख्यमंत्री, विविध खात्याचे मंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केले. या तालुक्यात आपले जे काही आमदार आहेत, खासदार आहेत, या सगळ्यांचं पण मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं, मदत होत असते. मग ते कोणत्याही पक्षाचे असो, मराठा विद्या प्रसारक संस्था म्हटल्यानंतर सगळेजण मदतीला नेहमी तत्पर असतात आणि या सगळ्यांचे पण ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर सभासदांचं तर मी ऋण व्यक्त केलेलंच आहे की ते कधी न फेडता येणारं ऋण आहे. त्याचबरोबर जे आश्रयदाते, देणगीदार आहेत, या सगळ्यांनी आपल्याला आतापर्यंत भरपूर मदत केली आहे आणि भविष्यात करणारे माजी विद्यार्थी संघ, ज्या वेगवेगळ्या शाळांमध्ये, महाविद्यालयामध्ये जे माजी विद्यार्थी संघ आहे ते सुद्धा वेगवेगळ्या उपक्रमातून संस्थेला देणगी देत असतात. बरेच सेवानिवृत्त होणारे सेवक हे आपल्याला त्या ठिकाणी देणगी स्वरूपामध्ये, रोख स्वरूपामध्ये चेकने पैसे देत असतात. या सगळ्यांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. संस्थेचे सेवक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांनी आपल्याला या ठिकाणी मदत केलेली आहे, कायम करत असतात. तर या सगळ्यांचे ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर मला वरतीसा आमच्या कार्यकारी मंडळाचे सुद्धा आभार व्यक्त करायचे. आपले अध्यक्ष महोदय असतील, सभापती असतील, उपसभापती असतील, सगळेच कार्यकारिणीचे सदस्य असतील, या प्रत्येकाने जे विधायक काम असेल त्याला कोणीही कधीही विरोध केलेला नाही. आणि मग जरी आमचे अध्यक्ष महोदय दुसऱ्या टर्ममधून निवडून आलेले तर ते आमचेच आहे. आता आमच्यामध्ये एक समारोह झालेला आहे, त्यांना आम्हाला असं वेगळं करता येणार नाही. तर एक आदर्श ही संस्था शैक्षणिक संस्था आहे, इथं काही राजकारण नाही. आणि काही संस्थांमध्ये जे काही घडतं, ज्या मारामाऱ्या होतात, तसं काही आपल्या संस्थेमध्ये घडलेलं नाही आणि घडणार नाही. कारण आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि त्यामुळं जिथं प्रगती होत असेल ती प्रगती आपल्याला स्वीकारावी लागेल. ती प्रगतीमध्ये आणखी कशी वाढ करता येईल या संदर्भामध्ये तुमच्या असलेल्या सगळ्या सूचना आम्ही वेळोवेळी नक्कीच ऐकून घेऊ. आपल्या अडचणीच्या एक दोनच गोष्टी की आपल्या सगळ्या सभासदांना नोकरीची जी काही अपेक्षा असते ती आपल्याला पूर्ण करणे तशी अवघड आहे. कारण दरवर्षी जे काही सेवानिवृत्त होतात त्याची संख्या कमी आहे आणि नोकरी मागणाऱ्यांची संख्या जास्त आहे. पण तरीसुद्धा सर्व सभासदांच्या पाल्यांना प्राधान्यक्रमाने आपण नोकरी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आणि भविष्यात सुद्धा तो नक्कीच करत राहू असं या निमित्ताने सांगतो. ज्यांची कामं कदाचित आता झाली नसतील तरी सुद्धा तुम्ही 100% लक्षात ठेवा, आज जरी काम झालं नसेल तर भविष्यामध्ये जेव्हा केव्हा संधी मिळेल त्याच्या त्याच्या क्वालिफिकेशनप्रमाणे, त्याच्या त्याच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे त्या सगळ्यांना आम्ही नोकरी देण्यासाठी कटिबद्ध आहोत. मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. संस्थेची आर्थिक जी काही वाढ आहे ती मला वाटतं अत्यंत चांगली आहे, हे पुन्हा पुन्हा सांगतो. कारण संस्थेचं जे काही नाडी आपण डॉक्टरकडे परिस्थिती आहे त्याच्यावरती असेल, जिल्ह्यातल्या अनेक संस्था या बुडालेल्या आहेत. मी शैक्षणिक संस्थांबद्दल नाही म्हणत, इतर अनेक संस्था आहेत की ज्या अशा आर्थिक चुकीच्या मार्गदर्शनामुळे, चुकीच्या गैरव्यवहारांमुळे बुडालेल्या आहेत. पण संस्थेची आपली जी काही प्रगती आहे की काही पटीने फी वाढलेली, काही पटीने सेवकांचे पगार वाढलेले आहेत, काही कोटीने त्या ठिकाणी फी कलेक्शन वाढलेलं आहे, सगळ्याच गोष्टीत मुदत ठेवी वाढलेली आहे. एकच आकडा सांगतो की 79 कोटी ज्या ठेवी होत्या त्या 124 कोटीपर्यंत गेलेल्या आहेत. म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये या संस्थेचं स्थैर्य आपण करतो आहोत, करण्यात येत असते तर तशी ती तरतूद केलेली आहे. भविष्यामध्ये सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या संस्थेचं जे काही रूप आहे, जे स्वरूप आहे ते आणखीन चांगलं उज्ज्वल आणि उंच पदावरती नेण्याकरता मी या ठिकाणी कटिबद्ध आहे. आमचे सर्व कार्यकारी कटिबद्ध आहे. या आजच्या वार्षिक सभेला आपण मोठ्या संख्येने इथं आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करतो आणि थांबतो.
धन्यवाद सरचिटणीस साहेब.